नमस्कार सर्वांना, गावाकडची ओढ चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. तर आपण एकाच साहित्यामधून दोन पदार्थ बनवणार आहोत, दोन भाज्या बनवणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया. इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपण त्यासाठी टोमॅटो, कांदा, मुगाची डाळ आणि लसण हे साहित्य वापरणार आहोत. ते बघा, इथं तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी मोहरी टाकते आणि असा छान कांदा चिरून घेतलेला आहे मी मोठा मोठा, तर तो कांदा परतून घेते. तर एक वेळेला करतानाच दोन भाज्या करायच्या आहेत आपल्याला. तर बघा कशा करते, पूर्ण व्हिडिओ बघा. तर हे बघा, ह्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकले मी चिरलेले, हळद टाकते. अतिशय सोप्या आणि झटपट भाज्या होणाऱ्या आहेत ह्या. तर तुम्हाला लक्षात आलेलंच असेल की आपण कोणती भाजी बनवतो आहे. तर हे बघा, आता मी याच्यामध्ये हळद टाकून झाली आहे, थोडंसं मीठ टाकते आणि आपली ही टोमॅटो चटणी तयार होते. तर हे बघा, एक तर टोमॅटो चटणी तयार झालेली आहे आपली. तर आता दुसरी ही भाजी याच साहित्यामध्ये बनवणार आहे मी. तर बघा, मस्त स्मॅश झाले तसे आपले टोमॅटो. त्याच्यामध्ये असं चटणी टाकते. चटणी वगैरे ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. कोणाकोणाला आवडत असेल तर थोडीशी साखर जरी टाकली तरी चालते. ते बघा, ही आपली चटणी तयार झालेली आहे. तर मी आता ही चटणी काढून घेते आणि याचाच भाग थोडासा मी खाली ठेवणार आहे टोमॅटो आणि कांद्याचा, आणि त्यामध्ये बाजूला करून तेल टाकणार आहे मी. तर कढई गरमच आहे, गॅस काही बंद करायचा नाही आहे आपल्याला, फक्त टोमॅटो चटणी काढून घ्यायची आहे प्लेटमध्ये आणि तेल टाकते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि यामध्ये मोहरी टाकायची. बघा, तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि मी पातीचं हे करून घेतलेलं आहे, पात कुटून घेतलेली आहे बघा लसणाची, म्हणजे लसणाची छान चव यायला. तर पहिले जी आपण कांद्याची टोमॅटोची चटणी बनवलेली आहे तर त्याला मी काही लसण वगैरे टाकलेलं नाही, अगदी साधी सोपी बनवलेली आहे, 2-3 जिन्नस वापरूनच. तर आपली कांद्याची पात पण छान परतली आणि ही बघा, ही डाळ मी भिजत घातली होती, मुगाची डाळ आहे. तर आपण अशी परतून घेऊया छान. एक मोकळी भाजी आणि एक पातळ भाजी अशी तयार होणार आहे. बघा, ह्यामध्ये चटणी टाकते मी.
याच्यातसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त चटणी वापरू शकता, तुम्हाला जशी हवी आहे तशी. तर मी आता यामध्ये फोडणीमध्ये तेल वगैरे टाकलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या भाजीची पूर्ण तयारी झालेली आहे याच्यामध्ये बघा. तर हळद टाकूया अशी. आता तुम्हाला लक्षात आलेलंच असेल की दुसरी भाजी कोणती आहे. तर ही मुगाची डाळ आहे, टोमॅटो टाकून तयार केलेली आणि पातळ एकदम भन्नाट लागते बरं का मुगाची डाळसुद्धा टोमॅटो टाकलेली. तरी बघा अशी मस्त डाळ तयार झालेली आहे आपली. तर तुम्हाला दोन्ही रेसिपी कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.